वाशिममध्ये अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस आहे आणि पावसामुळे नाल्याचं पाणी हे रस्त्यावरती आलंय. नगरपालिकेचा भोंगळ कारभार हे चव्हाट्यावर आलंय. गेल्या अनेक दिवसाच्या प्रतीक्षेनंतर वाशिम शहरासह अनेक भागात जोरदार पाऊस झाला. झालेल्या पावसामुळे वाशिम शहरातील नाल्याचं पाणी रस्त्यावरती आलंय. नगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्यानं शहरातील अनेक भागांमध्ये नाल्या तुडुंब झाल्यात. नगरपालिकेकडून फक्त नाले साफसफाईचा शो ऑफ करण्यात आलेला आहे, गवगवा करण्यात आलेला आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. अमर पाटील आपले प्रतिनिधी या सगळ्या संदर्भातले माहिती देणार होते, मात्र त्याबाबतची सविस्तर अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेऊया. पावसामुळं वाशिममध्ये अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळं अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पावसामुळं नाल्याचं पाणी रस्त्यावरती गेलेलं आहे आणि काही घरांचं नुकसान झालेलं आहे. एकीकडे शेती पिकांचं देखील नुकसान झालेलं आपण पाहतोय.